नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देणारी माहिती देणारा व्हिडिओ मी तुमच्यासमोर शेअर करत आहे. चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. आमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत उपयुक्त अशा मराठी विषयाची माहिती आपण सिरीजद्वारे करणार आहोत. म्हणजेच आता दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेला काही दिवसच शिल्लक राहिले असतानाच नेमकं मराठी विषयाचा अभ्यासाची तयारी तुमची कुठपर्यंत झालेली आहे, कोणत्या घटकाला किती वेळ द्यायचा, तसेच प्रश्नपत्रिकेचे स्वरूप पाहून अभ्यासाचं नियोजन कसं करायचं, प्रश्नपत्रिका कशा सोडवाव्यात आणि उपयोजित मराठी म्हणजे अर्थातच निबंध लेखन, कथालेखन, कवितेचं रसग्रहण आणि सारांश लेखन यासारखे विविध उपयोजित मराठींच्या घटकांचा आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून अभ्यास करणार आहोत. दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी आता जानेवारी महिन्यापासून प्रात्यक्षिक परीक्षेला सुरुवात होणार आहे. म्हणजे त्यांच्यासाठी आता मोजकेच काही दिवस शिल्लक राहिले असतानाच आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मराठी या विषयासाठी अत्यंत उपयुक्त अशी माहिती घेऊन देणारे व्हिडिओ बनवणार आहोत. याचा दहावी बोर्ड परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना नक्कीच फायदा होईल आणि त्यांच्या विविध प्रश्नांचे शंकाचे निरसन देखील आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून केले जाईल. त्याचप्रमाणे निबंध लेखन कसे करावे, निबंध लेखन लेखन करताना काय गोष्टी कराव्यात आणि काय गोष्टी टाळाव्यात याचा एक ना अनेक असे प्रश्न विद्यार्थ्यांना असतात. नेमकं हस्ताक्षर तुमचं कसं हवं असावं, तीन तासाचा पेपर तुमचा टाईम मॅनेजमेंट कसं असावे, टाईम मॅनेजमेंट करत असताना नेमकं मराठी विषयाला धरून सण उत्तरलेखन कसे करावे, उत्तरलेखनाला म्हणजेच किती मार्क अपेक्षित असतात, पासिंगच्या व्यतिरिक्त टॉप जे टॉपर विद्यार्थी असतात त्यांची स्ट्रॅटेजी अभ्यासाची काय असते, उत्तरलेखनाची पद्धत कशी असते, असे एक ना अनेक प्रश्न सर्वसाधारण विद्यार्थ्यांना पडलेले असतात. याच अनुषंगाने आपण आता मराठी या विषयाकरता गद्य, पद्य तसेच उपयोजित मराठी व्याकरण या चार घटकांवरती आधारित व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती घेऊन येणार आहोत. त्याचा विद्यार्थ्यांना, दहावीच्या विद्यार्थ्यांना नक्कीच फायदा होईल यात तीळ मात्र शंका नाही. पण दिवस कमी राहिले असताना प्रश्नपत्रिका सोडवण्याचे वेळेचं नियोजन कसं करावं आणि जानेवारी महिन्यात नेमकं एक दिवसागणिक वेळापत्रक प्रश्नपत्रिका सोडवायचे कसे असावे याची उपयुक्त माहिती देखील आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण प्रसारित करणार आहोत. त्यामुळे चॅनलला तुम्ही पहिल्यांदाच आला असाल, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त दहावीच्या तसेच स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवरती आपण फक्त मराठी या विषयाची स्ट्रॅटेजी शंभरपैकी कमीत कमी पंच्याण्णव प्लस मार्क कसे मिळतील याचाच आढावा घेणारा हा व्हिडिओ आपण बनवत आहे. म्हणजेच मार्क कुठेच कमी होता कामा नये. प्रॅक्टिकलचे मार्कही असतील तर काटेकोरपणे अभ्यास केला, अभ्यासाचे नियोजन केलं, प्रश्नपत्रिका ॲनालिसिस व्यवस्थित केलं, कथा कथाकथन, कविता रसग्रहण आणि सारांश लेखन यासारख्या छोटे छोटे गोष्टी जर लक्षात ठेवल्या तर मराठीमध्ये चांगले मार्क मिळवण्यात काहीच अडचण येणार नाही. तसेच व्याकरणामध्ये तुमचे समानार्थी विरुद्धार्थी वाक्यात उपयोग करा, काळ, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, प्रयोग, समास, संधी यासारख्या घटकांवरती आपण विविध प्रकारचे व्हिडिओ घेऊन येणार आहोत. त्यामुळेच विद्यार्थ्यांना कमी दिवसात चांगले माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवरती मिळणार आहे. निबंध लेखन हा हातचे विषय, हातचे मार्क असतात. निबंध लेखनामध्ये निबंध कोणता आल्यावरती कसा लिहायचा, सुरुवात कशी करायची, सुरुवातीला काय परीक्षकाला अपेक्षित असतं. तसेच कवितेचा रसग्रहण करताना कविताचा विषय काय आहे, विषयाचं आकलन झाल्यानंतर कविता कवीने कोणत्या शब्दात मांडलेली आहे, तिचा प्रकार कोणता आहे आणि कविता चाल देऊन म्हणता आल्यानंतर कवितेचे कवी कोण आहेत, नेमकं ते कवी कोणत्या विषयावरती जास्त लेखन करतात. एखादा कवी निसर्ग कवी असेल तर ते निसर्गाच्या सानिध्यात असल्याने निसर्ग कवी त्याच क्षेत्रातल्या कविता करतात. जर निबंध लेखन समजा कल्पनाविस्तारमधला निबंध आला तर कल्पनाविस्तार मला पंख असते तर मग तुम्ही कल्पनाशक्ती स्वप्नात म्हणजे एक स्व स्वतःच्या मनामध्ये तसं चित्र निर्माण करायचे, मला पंख असते तर मी काय केलं असतं, तर लिहायला खूप असतं आपल्याला, पण आपल्याकडे तेवढा वेळ नसतो, मग त्यामुळे आपण वेळेत जे भेटेल ते लिहून मोकळे होतो. तसं चालणार नाही. दहावीच्या परीक्षेमध्ये चांगले मार्क मिळवण्यासाठी निबंध लेखन कमीत कमी दोन ते अडीच पानाचा असला पाहिजे, तेव्हाच त्याला चांगले मार्क मिळतात. त्याचप्रमाणे निबंध सुवाच्य अक्षरात असावा. सुरुवातीला निबंधाचं नाव लिहिल्यानंतर लगेच सुभाषित, संस्कृत सुभाषित किंवा हिंदी सुभाषित किंवा कवितेचं चार ओळी या लिहिणं गरजेचं असतं. त्यावरून परीक्षकाला समजतं का हा विषय याला चांगला समजलेला आहे. सुरुवात चांगली केल्यावर समारोप ही चांगल्या प्रकारे व्हायला हवा. त्याच अनुषंगाने कवितेचं रसग्रहण करताना कविता कोणत्या प्रकाराची, कशी लिहिलेली ते पूर्ण जाणून घेणं महत्त्वाचं आहे. आणि सारांश लेखन असताना उतारा पूर्ण वाचून घ्यायचा. उतारा कोणत्या विषयावरती आधारित आहे, शैक्षणिक, आरोग्याचा आहे किंवा इतर काही आहे, त्या सारांशाचा पूर्ण अभ्यास करून आकलन करून मगच तो सारांश लेखन करायचं आहे. अशा रीतीने आज आपण या यूट्यूब व्हिडिओच्या माध्यमातून दहावीच्या विद्यार्थ्यांना दहावीच्या विद्यार्थ्यांना मराठी विषयाची माहिती व्हावी याच उद्देशाने आजचा व्हिडिओ बनवला आहे. चॅनलला नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.